नमस्कार, आपण पाहतात MSN Marathi. मी ऋतुजा.
बुलढाण्याचे जिल्हाधिकारी एस रामामूर्ती यांनी नुकतेच एक शुद्धीपत्रक काढून संचारबंदीची वेळ एका दिवसाने वाढविली आहे. यापूर्वीच्या आदेशात शनिवारी सायंकाळी 5 वाजेपासून सोमवारी सकाळी 7 वाजेपर्यंत संचारबंदी घोषित करण्यात आली होती. परंतु आत्ताच्या आदेशाने आज शुक्रवारी 26 फेब्रुवारी संध्याकाळी 5 वाजेपासून संचारबंदी लागू करण्यात आली आहे. ही संचारबंदी सोमवारी 1 मार्चच्या सकाळी 7 वाजेपर्यंत राहील. संचारबंदी दरम्यान केवळ मेडिकल, हॉस्पिटल 24 तास उघडे राहतील, तर दूध विक्रीला मर्यादित वेळेत म्हणजेच सकाळी आणि संध्याकाळी 2 तास वेळ राहील. इतर सर्व प्रकारची दुकाने बंद राहणार असल्याचे आदेशात नमूद केले आहे. Ganesh Shinde, MSN Marathi, Buldhana.